बघितलं की अक्षरशः म्हणजे कांदा बटाटा मार्केटमध्ये किती गुडघाभर पाणी चाललेलं तिथं खालनं.
हां, हां, हां.
हा, त्याच्यामुळे मग ते माणसाला कळून जातं बाबा खरंच बाबा काहीतरी आहे. आणि लोडिंग आणि लगेच ते दुसऱ्या त्याच दिवशी आपल्याला कळलं ना नगरला भरपूर पाऊस झाला, असं असं झालं वगैरे.
हां.
ह्या सगळ्या परत उत्तर भारतातली पावसाची स्थिती, पंजाबची, ह्याची त्याची, ह्या सगळ्या सांगितलं.
हं, हं, हं. हो, हो, हो.
म्हणलं माल तरी गेला पाहिजे ना रे पुढं, मालाला उठाव.
हो, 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 हो.
मग मी त्याला अजून एक उदाहरण दिलं, म्हणलं आपलाच व्यवसाय असेल डाळिंब विकायचा, असं हात विक्री करण्याचा, आपण दररोज बाबा 500 किलो माल विकतोय, पण आज भरपूर पाऊस पडतोय तर आपण काय म्हणणार, जायला जाऊ दे ना, आज कशाला टेन्शन घ्यायचं, गिराईक तरी नाही आपल्याकडं.
हां, हां, हां. हं.
मग ह्या उद्देशानं म्हणलं घेणारी लोक पण येतात ना म्हणलं.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात काही काही लोकांना बरं का. <chuckles>
नाही, तुम्ही चांगला म्हणजे नवीन आलेल्या लोकांना असं का वाटतं, की नाही बुवा जागेवर चांगलं का मार्केटला चांगलं? पण मार्केटला आल्यानंतर अशा काही घटना घडल्या पावसाच्या ह्याच्या तर
मग त्याच्यामुळे त्याला वाटलं की जागेवर चांगलं. मग मी त्याला व्यवस्थित समजून सांगितलं, मग त्याला ते पटलं. आणि दुसरी एक गोष्ट मी त्याला सांगितली की मार्केटला आल्यानंतर तो काय करत होता, सर्रास ॲव्हरेज काढत होता.
हं.
म्हणलं तू तिथं देताना म्हणलं डागी किंवा पंक्चर किंवा बदला खरडा हा तुझा व्यापारी घेत नाही, मग तो तू ॲव्हरेज मध्ये धरला नाही पाहिजे. त्याचं ॲव्हरेज 10 रुपयानं वाढलं, 8 रुपयानं, 8 रुपयानं.
हो, बरोबर आहे. कारण हो, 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 हो.
मग ह्या गोष्टी पण त्यांना सांगाव्या लागतात काय काय लोकांना.
हो, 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 हो. नाही, हे उदाहरण तुम्ही दिलं, की बुवा ज्यावेळेस मंदी का काढते पावसाने, की मस्त खायची इच्छा आहे, पण पावसामुळे बाहेर नाही पडला. पण तो माल तर बाजारपेठेत आलेला आहे.
बाहेर नाही पडता येत.
मग त्याला जर बाहेर न पडलेल्या माणसाला जर तो माल घेता नाही आला, तर मग ती आलेला माल तो कमी रेटमध्येच विकावा लागतो ना.
हं, हं. हो हो हो, कधी पण कधी पण.
हां. हो, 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 हो.
आणि मग त्या गोष्टी त्याला समजून सांगितलं, मग त्यालाच नाही अजून पंक्चर तर नव्हती ना तिथं.
हं, हं.
<clears throat> लय मंदी झाली, लय मंदी झाली, लगे बोलायला लागले. अरे म्हणलं मंदी होणारच की राजांनो, म्हणलं बाहेर एवढा पाऊस पडतोय का, आपणच शेतातनं कसा कसा माल आणला, आपला तोडायचा होता म्हणून.
हां. हं, हं, हं.
म्हणजे आपल्याला तरी काय माहित होतं आज लय पाऊस येणार आहे.
हां, माहितीच नाही ना. दुपारपर्यंत तुम्ही माल तोडला त्यावेळेस पाऊस नव्हता आणि दुपारच्या नंतर त्या दिवशी फुल पाऊस चालू झाला.
हा. हा, चालू झाला हो, लय पाऊस चालू झाला काय.
आणि ऑल महाराष्ट्रात झाला होता.
हो हो हो.
<clears throat> आणि मग हे मंदी एखाद्या दिवशी म्हणजे एखाद्या घासाला खडा लागला, तर ते अख्खं जेवण खराब नसतं, पण तो खडा बाजूला काढला.
मग ते ह्या गोष्टी सांगितल्या, मग त्यांना कळलं. आणि काय काय बरेच एक 2-3 पोरं होती नवीन बरं का. आता त्यांचे मी सगळ्यांची नावं विचारत बसलो नाही गावाची, पण ते आपल्या सकाळच्या परीचा जो सायरन वाजतो, त्यानंतर जनगण मन सुरू होतं, राष्ट्रगीत होतं, ह्या सगळ्या गोष्टी लय भावूक होतात, म्हणजे भावतात बरं का लोकांना.
हं. हां.
म्हणजे मला तर पहिल्यापासून शिकवलेलं आहे.
हां.
पण त्या होतात म्हणजे नवीन नवीन जी जनरेशन येते का नाही आता आमच्यासारखी तिथं, बाबा त्यांचे आई वडील नाही येऊ शकत, मग ती बाबा पोरं येतात बघायला कसं कसं काय काय ते.
हां, हां, हां.
त्यांना वाटतं ह्या गोष्टी सगळ्या.
हो, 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 हो. हां, म्हणजे त्यांना शाळेमध्ये जे गेल्यानंतर हे जे काही अनुभव मिळतं ते मार्केटमध्ये अपेक्षित नसतं.
हो.
ते मार्केटमध्ये पाहायला भेटतं थोडक्यात.
हो हो हो, बरोबर बरोबर.
हां.
त्या सगळ्यांना असं आहे.
हां, हां, हां. हां. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता स्वर्धा पडील आहे.
हां, आलोय मी आता <clears throat> नाशिकहून आलो. हां, पण एक लक्षात घ्या, की आज तुम्ही एवढं पालघरला चाललाय, जाताय, येताय, परत तुमच्या कंपनीचा जबाबदारी तुमच्याकडे असताना शेतीची जबाबदारी पाहताय.
हा
<clears throat> शेतीची जबाबदारी पाहताना अनेकांशी संवाद साधताय आणि <chuckles> संवाद साधून तुम्ही मार्केटिंगचे फंडे पण आजमावताय.
हा हा.
हे मार्केटिंगचे फंडे असे शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे मार्केटमध्ये येऊन.
हो, आणि गरजेचे आहेत. आणि हे तुम्ही ज्यावेळेस म्हणजे घेतील ना, म्हणजे कसं आहे, मी ते नितीन बानगुडे पाटलांचं एक भाषण ऐकलेलं, त्याच्यामध्ये ते म्हणलेले की बाजारात काय म्हणजे शेतात काय पिकतं त्याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो खरा शेतकरी.
हां. हं. हां.
म्हणजे कशा पद्धतीने विकलं जातं.
बर, बर, बर. हो, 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 हो.
आता काय प्रोडक्शन भरपूर जण करतात हो, विकता पण आलं पाहिजे. आणि आपल्याला आपला माल आहे तो कुठल्या लेवलचा आहे हे पण आपल्याला कळता आलं पाहिजे.
हां, हां.
नाही तर आपला तो दोन लेवल दोन नंबरचा, त्यांना वाटतं की एक नंबरच्या भावात जावं, असं पण नाही चाललं पाहिजे ना.
बरोबर. त्यासाठी मी नेहमी सांगतो, की बुवा तुम्हाला जाग्यावर चांगला मागत असेल, तर तुम्ही फक्त मोकळे मोकळे या.
हा, एकदा मार्केटला आहे. हा हा हा
आणि जर तुमचं वाढत असेल तरच मार्केटला या. एकदा माल झाडाचा तोडलाय आणि काहीतरी सेटनी व्हिडिओ टाकल्यातले चांगल्या भारी मालाच्या आणि मग आपलं बी चांगलं जाईल.
हा
मग टाकतानाच आम्ही तिन्ही क्वालिटीचं टाकतो, हलकं, मीडियम, भारी.
हा. हो.